शंभर झाडं पडले का दोनशे पडले का तीस पडले, पण त्याचा सर्वे नाही होत आहे, त्याचा सर्वे होऊन नाही राहिला. कसं आहे, पिकाचं पिकाचं नुकसान हा वेगळा भाग आहे, झाडच गेलं ना. तुम्ही लक्षात घ्या, हे पहिल्यांदा होत आहे का झाडं उपळून उपडल्या गेले म्हणजे पडल्या गेले, पहिल्यांदा होत आहे. आणि त्या सर्वेमध्ये तुमच्या काय येते का किती गळण झाली, किती नुकसान झालं, पिकाचं नुकसान, झाडाचं नुकसान झालेलं आहे. झाडाच्या नुकसानाच्या म्हणजे आता जर शंभर झाडं असेल तर किती तीस झाडं पडले हे आम्हाला रेकॉर्डवर पाहिजे बरं. ते रेकॉर्डवर येऊन नाही राहिलं. मी आता तलाट्याला विचारलं, ते झाड पडल्याचं रेकॉर्डवर नाही घेत आहे. हम्म. हा, तो वेगळं हे पहा, पिकाची नुकसान भरपाई वेगळा भाग आहे. हम्म. आणि हा रस्ताही क्लिअर केला नाही, ते झाडं पडले आहे तसेच रस्त्यावरती. हा. मुख्यमंत्री रस्ते विकास हे आहे ना, हम्म.
मुख्यमंत्री.
हा हा हा. आणि हे आम्हाला रेकॉर्ड द्या, एकूण किती क्षेत्रामध्ये नुकसान झालं, किती जणांचे बगीच्यातले झाडं किती उपडले गेले, आणि वस्तुस्थिती एका एका झाडावर कमसे कम पाच ते दहा पेट्या येते, कॅरेट येते. तर त्या कॅरेटचा नुकसान तुमचा अहवाल देताना तो तसा असला पाहिजे. हा, नाही तर तुम्ही तो अहवाल फक्त काय नुकसान भरपाईचा देताना एकंदरीत नुकसान किती झालं एकर भरायचं ते दिलं पाहिजे ना. ठीक आहे, झाडाचं येऊ द्या रेकॉर्डवर.